त्यांचे सगळे एकत्र आले ना, येऊ द्या, मी पण ओबीसीतूनच आरक्षण घेऊन दाखवतो असं म्हणत जरांगेंनी दंड थोपटले. महाराष्ट्राने हे चित्र मागच्या आठवड्यात पाहिलं होतं. जरांगेंविरुद्ध हाके असा कलगीतुरा रंगला होता. हाकेंच्या उपोषणस्थळी राज्यभरातील ओबीसी नेते भेट देत होते. मंत्री छगन भुजबळ, मंत्री धनंजय मुंडे, पंकजा मुंडे आणि गोपीचंद पडळकरांनी हाकेंची भेट घेतली होती. महायुती सरकारचं शिष्टमंडळ भेटीस जाणार असल्याची ही बातमी आली. एकाच विमानात 12 जणांचा ताफा हाकेंच्या भेटीला आला. यानंतर मनोज जरांगेंनी मराठा नेत्यांना साथ घातली होती. जातीसाठी एकत्र या असं म्हणाले होते. त्यांच्या आवाहनाला प्रतिसाद मिळाला नाही. सगळ्यांनी मला घेरलंय, मी एकटा पडलोय, मला उघडं पाडलं, मराठ्यांनो एकजूट राहा असं भावनिक आवाहन जरांगेंनी केलं होतं. चला या सगळ्याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी Prashant, times of democracy TOD मराठीमध्ये आपले स्वागत. लक्ष्मण हाकेंच्या उपोषणाला ओबीसी समाजाचा मोठा पाठिंबा मिळत होता. त्यावरून लक्ष विचलित करण्यासाठी जरांगेंनी भावनिक साथ घातली असा सूर ओबीसी नेत्यांचा होता. हाकेंनी 9 दिवसांचं उपोषण संपवलं. आता राज्यभर त्यांचे दौरे सुरू आहेत. त्यांच्या ताफ्यावर दगडफेकीचे प्रकार घडले. यानंतर हे प्रकरण चिघळत असल्याचं दिसून आलं. आता दोन्ही नेते शांत आहेत. राज्य विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन सुरू आहे. विधान परिषद निवडणुका पार पडतायत. पंकजा मुंडेंना विधान परिषद मिळते, त्यांना मंत्रिपद मिळणार असल्याची चर्चाही आहे. पंकजा मुंडेंना मंत्रिपद मिळाल्यास ओबीसी आंदोलनात ते तिन्ही प्रमुख चेहरे मंत्री होऊ शकतात. अधिवेशनानंतर पडळकरांच्या गळ्यातही मंत्रिपदाची माळ पडण्याची चिन्ह आहेत. अशात ओबीसी नेत्यांचं वजन वाढतंय. हे घडत असताना जरांगे समर्थकांनी एक दावा केलाय. जरांगे राहत असलेल्या घरावर ड्रोनने पाहणी झाली. सोमवारी संध्याकाळी ही पाहणी झाल्याच्या बातम्या आल्या. खरंच पाहणी झाली की जरांगे बातम्यांमध्ये राहण्यासाठी करत आहेत, हा प्रश्न विचारला जातोय. मराठा आरक्षण लढ्याचा चेहरा म्हणून मनोज जरांगे पुढे आले. त्यांनी उपोषणाचं अस्त्र उगारलं. अनेक मागण्या सरकारकडून मान्य केल्या, मात्र ओबीसी प्रवर्गातूनच आरक्षण घेणार या मुद्द्यावर ते ठाम आहेत. सध्या जरांगेंचा मुक्काम जालना जिल्ह्यात आहे. अंतरवाली सराटीच्या सरपंचांच्या घरी ते राहत आहेत. सोमवारी मध्यरात्री ही एक घटना घडली. ते राहत असलेल्या निवासस्थानी 2 ड्रोन घिरट्या घालत असताना दिसून आले. हा प्रकार समोर आल्यानंतर अंतरवाली सराटीतील गावकऱ्यांमध्ये एकच खळबळ उडाली. जरांगेंनी स्वतः सहकाऱ्यांना सोबत घेतलं, घराची गच्ची गाठली, ड्रोन फिरत असल्याची पाहणी केली. या प्रकाराबद्दल अंतरवाली सराटीचे सरपंच आणि ग्रामस्थ पुढे आले. त्यांनी पोलिसांकडे तोंडी तक्रार देखील केली आहे. 2 दिवसांपूर्वीच अशाच प्रकारे ड्रोन चकरा घालत असल्याची प्रतिक्रिया त्यांनी दिली. ओबीसी आरक्षण बचावासाठी लक्ष्मण हाकेंनी उपोषणाची हाक दिली. वडीगोद्री गावात ते उपोषणाला बसले. विशेष बाब म्हणजे हे गाव अंतरवाली सराटीपासून फक्त 3 किलोमीटर अंतरावर आहे. होय, तेच अंतरवाली सराटी जिथून मराठा आरक्षण लढ्याची ठिणगी पेटली होती. हाकेंनी 9 दिवसांचं उपोषण केलं. ओबीसीमधून मराठा समाजाला आरक्षण देणार नाही असा शब्द त्यांनी सरकारकडून घेतला. यानंतर त्यांनी आभार दौरा आयोजित केला. दरम्यान त्यांनी विविध माध्यमांना मुलाखती देखील दिल्या.
संवैधानिक चौकटीत आपली बाजू मांडली. हे करताना हाकेंनी अनेक मुद्द्यांवर जरांगेंना डिवचलंय. दोघांमधील संघर्ष तीव्र होतोय. आरक्षणाच्या कायदेशीर मांडणीत जरांगे हाकेंच्या मागे पडत असल्याचं बोललं जात आहे. हाकेंनी 1-to-1 डिबेटसाठी जरांगेंना आव्हान दिलंय. त्यावरही जरांगेंकडून प्रतिक्रिया आलेली नाहीये. आरक्षणाचा हा तिढा सुटेल की विधानसभा निवडणुकीचा मुद्दा बनेल, तुम्हाला काय वाटतं? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आवर्जून करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.